नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्राचे प्रख्यात गायक चंद्रकांत प्रल्हाद शिंदे. प्रल्हाद शिंदे साहेबांविषयी नव्याने सांगण्याची महाराष्ट्राला गरज नाही, कारण महाराष्ट्रातलं असं एकही गावात नाही की ज्या गावामध्ये त्यांच्या आवाजाने पहाट होत नाही. असे महाराष्ट्राचे प्रख्यात गायक प्रल्हाद शिंदे यांचे सुपुत्र महाराष्ट्राचे प्रसिद्ध गायक चंद्रकांत शिंदे आपल्यासोबत आहेत. आज ते बिलोलीमध्ये आलेले आहेत नांदेड येथून. आपण त्यांच्याशी वार्तालाप करूया, त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल सर, आज बिलोली येऊन कसं वाटतंय आपल्याला?
प्रथम बिलोली गावामध्ये मी आलेलो आहे. बिलोली शहरामध्ये पूर्ण शहरातील तमाम जनतेला शिंदेशाहीतर्फे दीपावलीच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. आणि येथील माजी न नगराध्यक्ष संतोष कुलकर्णी साहेब आणि आमचे दादा महेंद्र गायकवाड यांच्या दोन्ही लोकांमुळे मला ह्या बिलोली गावामध्ये जो काय कार्यक्रमाची संधी मिळालेली, त्याबद्दल खरोखर धन्यवाद.
आज आपला इथं बिलोलीमध्ये संतोष कुलकर्णी व मैथिलीताई कुलकर्णी यांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षकांसाठी एक गाण्याचं कडवं सुंदरसं.
भावगीत, भक्तिगीत सगळे माझ्या वडिलांचे गाणे, बरोबर ना?
शंभर टक्के.
त्याच्यामध्ये जे आवडतं गाणं म्हणजे ते <clears throat> जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ दे तुरे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ दे तुरे ईश्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ दे तुरे ईश्वर. बोला साहेब.
साहेब, आपला जो गाण्याचा वारसा आहे तो आपल्या वडिलापासून आपणास भेटलेला आहे.
हा हा.
तर हे आपण गायकी कशी शिकलेली आहात, काय सांगाल त्याबद्दल? गाय गायनाविषयी काय सांगाल? गायकी कशी शिकलेली आहात?
गायकी म्हणजे वडिलांसोबत राहूनच मी गायकी शिकलेली आहे. आणि जे सर्वस्व काय वडिलांसाठी जर म्हणायला गेलं तर आमचे आनंद मिलिंद वगैरे हे जे काय आहे सगळं व वडिलांचंच वर्चस्व आहे.
अच्छा, बरोबर.
वडिलांमुळंच सगळे घडलेले. असा कोणी असं स्वतः हक्काने बोलू शकत नाही की मी माझ्या हिंद हे जिंदगीत नाही होऊ शकत. हे का म्हणजे प्रल्हाद शिंदेचे गुण ज्याच्यात तो यशस्वी.
वा. आणि साहेब, आपल्या वडिलांचं आपलं आवडतं गाणं कोणतं आहे, जे जे की तुम्हाला फार आवडतो असं गाणं?
माझं आवडतं वडिलांचं गाणं <clears throat> कुठली ती होती माती कोण तो कुंभार, घडवीत उभा राही पहा विश्वंभर, तिच्यामुळे पंढरपूर
क्या बात.
झाले कीर्तिवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
आपल्यासोबत होते महाराष्ट्राचे प्रख्यात गायक चंद्रकांत शिंदे, जे की आज बिलोलीमध्ये संतोष कुलकर्णी व मैथिलीताई संतोष कुलकर्णी, माजी नगराध्यक्षा व माजी नगराध्यक्ष यांनी आयोजित केलेल्या दीपोत्सव कार्यक्रमाला त्यांचा बहारदार कार्यक्रम आज बिलोलीमध्ये होणार आहे. तर नक्की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे.